राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आंबेगाव शिरूर तालुका आयोजित युवक युवती आणि विद्यार्थी मेळावा मंचर येथील शिवगिरी मंगल कार्यालय या ठिकाणी शनिवारी संपन्न झाला आहे. मेळाव्याला युवक युवती विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी सहकार मंत्री दिलीपरावजी वळसे पाटील, माजी आमदार पोपटराव गावडे, आंबेगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष विष्णू काका हिंगे, मानसिंग भैया पाचुंदकर, पूर्वाताई वळसे या सर्व पक्षाचे कार्यकर्ते, युवक युवती मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी उपस्थित युवक युवतींना मार्गदर्शन केलं. यावेळी ते म्हणालेत की आंबेगाव तालुक्याच्या विकासासाठी वेगळी भूमिका घेतली आहे. मला income tax, E D, C B I कोणाचीही नोटीस नाहीये, मात्र विरोधकांकडून चुकीचा प्रसार प्रचार केला जातोय. डिंबे धरणाला बोगदा पाडून दुसरीकडे पाणी न्यायचे नियोजन सरकारचं होतं. असं झालं तर आंबेगावकरांचे हक्काचे पाणी दुसऱ्या जिल्ह्यामध्ये गेलं असतं. त्यामुळे वेगळी भूमिका घेतली आहे. तालुक्यात खूप काही कामं केली आहेत. यापुढील काळात देखील उर्वरित कामं मार्गी लावणार आहे, असं वळसे पाटील यांनी म्हटलंय. स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव.